मराठी आणि कानडी वाद पुन्हा उफाळून होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण कर्नाटकमधील कलबुर्गीमध्ये कन्नड समर्थकांनी महाराष्ट्रामधील बस अडवलेली आहे. Dharashiv कलबुर्गी बस अडवून कन्नड समर्थकांनी घोषणाबाजी सुद्धा केलेली आहे आणि अगोदर सुद्धा काही दिवसांपूर्वी बेळगावामध्ये बसला काळं फासलेलं होतं आणि त्यामुळे बराच वाद झालेला होता. विरोधकांनी बरंच आंदोलन सुद्धा केलेलं होतं, मात्र त्यानंतर कानडी आणि मराठी वाद पुन्हा उफाळून येण्याची शक्यता वर्तवली जाते. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी रहीम शेख आपल्यासोबत आहेत. रहीम, यापूर्वी सुद्धा आंदोलनं बरीच झाली, निषेध झाला, बेळगावला बसला काळं फासल्यानं हा वाद झाला होता आणि आता सुद्धा परत तीच पुनरावृत्ती होताना पाहायला मिळते. कसे पडसाद उमटू शकतात याचे?
श्रद्धा, मराठी आणि कानडी वाद पुन्हा उफाळून आला आहे. काल Nanded बस डेपोची गाडी जी आहे ते कलबुर्गी येथे गेले असता तेथील कर्नाटका रचना वैद्यकीय संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कंडक्टर आणि ड्रायव्हरच्या तोंडाला काळं फासून काळ्या, लाल आणि पिवळ्या रंगाच्या रंगाने त्या जय कर्नाटका असं लिहिलं आहे आणि त्या दोन चालक आणि वाहकाच्या तोंडाला काळा फासलेला आहे. काल ही बस उमरगा बस डेपो येथे आली असता घडलेला आपबीती प्रसंग तेथील आगार प्रमुखाला सांगितला आणि पुढे ते बस नांदेडला रवाना झाली. श्रद्धा.
निश्चित रहीम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.